ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अहमदाबाद विमान दुर्घटनेत गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा देखील मृत्यू झाला आहे. त्यांच्या मृत्यूनंतर आता त्यांच्या लकी नंबरची चांगलीच चर्चा होत आहे. रुपाणी यांच्या आयुष्यात एक असा नंबर होता जो त्यांच्यासाठी फक्त एक नंबर नव्हता, तर विश्वासाचं प्रतीक होता. हा नंबर बारा शून्य सहा होता. ते या नंबरला त्यांच्या आयुष्यातील लकी नंबर मानत होते. त्यांच्या सर्व वाहनांच्या, मग ते स्कूटर असो किंवा कार, नंबर प्लेटवर हा नंबर होता. पण बारा सहा दोन हजार पंचवीस या तारखेने हा भाग्यवान नंबर एका दुर्घटनेत बदलला आणि त्यांचा घात केला आहे. या तारखेला विजय रुपाणी एअर इंडियाच्या लंडनला जाणाऱ्या फ्लाईट ए I एकशे एकाहत्तर मध्ये होते, जे अहमदाबादहून उड्डाण केल्यानंतर काही मिनिटातच क्रॅश झाले. त्यांच्या पत्नी आणि मुलीला भेटण्यासाठी लंडनला जात होते. मात्र या दुर्घटनेत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यामुळे रुपाणी यांच्या लकी नंबरनेच त्यांचं लक काढून घेतलं अशी चर्चा आता भारतभर होत आहे.